नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववीची जी द्वितीय सत्र परीक्षा होणार आहे, वार्षिक परीक्षा, तर त्याच्या दृष्टीनं विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक याची एक प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतोय. वेळ असणार आहे दोन तास परीक्षेला आणि गुण असणार आहे चाळीस. ओके, तर प्रश्न क्रमांक पहिला काय असणार आहे, योग्य पर्याय निवडा. आरशाचा परावर्तक लेप लावलेल्या पृष्ठभागाची बाजू अपारदर्शक करण्यासाठी व पृष्ठभागाला संरक्षण म्हणून धातूच्या परावर्तक लेपावर कोणता लेप दिला जातो? या चार पर्यायापैकी योग्य पर्याय निवडायचा. त्याच्यानंतर ध्वनी तरंगाची वारंवारता कुठल्या अक्षराने दाखवली जाते, तर ते या चारीपैकी योग्य पर्याय लिहायचा. निसर्गात मुक्त अवस्थेत कार्बन मुक्त अवस्थेत कार्बन कुठल्यामध्ये आढळतो, कशामध्ये, या अवस्थेत, या खालीलपैकी कुठल्या अवस्थेत आढळतो, तर ते लिहायचं आहे तिथे. त्याच्यानंतर बघा, धुण्याच्या सोड्यामध्ये स्फटिक जलांच्या रेणूंची संख्या किती असते, ते लिहायचं आहे. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये आवश्यक असलेले मूलद्रव्य, त्याचं नाव लिहायचं. तर ह्या पाचही प्रश्नांची उत्तरं खाली कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना सुद्धा कमेंट करायला विसरू नका. ओके, त्याच्यानंतर बघा उत्तरं लिहायचे आहेत. विरंजक चूर्णाचं रेणूसूत्र लिहायचं आहे. विरंजक चूर्णाचं रेणूसूत्र काय आहे ते लिहायचं आहे. सत्य की असत्य ते लिहायचं आहे. बायोगॅस निर्मिती प्रक्रिया ही विनॉक्सी प्रकारची असते, सत्य की असत्य ते लिहायचं आहे. सोनोग्राफी तंत्रज्ञानामध्ये कोणत्या प्रकारच्या ध्वनी तरंगाचा उपयोग केला जातो, त्याचं नाव लिहायचं आहे. आरशाचं सूत्र लिहायचं आहे. त्याच्यानंतर कठीणपणा या गुणधर्माच्या बाबतीत पोर्सलिन आणि बोन चायना यामधला नेमका फरक काय आहे ते सांगायचं. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, शास्त्रीय कारण, कोणतेही दोन, पण परीक्षेसाठी तिन्ही पण तयार करा. दुष्पेन पाण्यात साबणाचा फेस तयार होत नाही, त्याचं शास्त्रीय कारण लिहायचं आहे. बायोगॅस हे पर्यावरण स्नेही इंधन आहे आणि रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते. तर तिन्हीपैकी कुठलेही दोन लिहायचे, पण परीक्षेसाठी तिन्ही तयार करा. त्याच्यानंतर बघा फरक स्पष्ट करायचा आहे. अभिसारी आरसा आणि अपसारी आरसा यातला फरक स्पष्ट करायचा आहे. त्याच्यानंतर या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि ध्वनीच्या परावर्तनाचे नियम लिहायचे.
त्याच्यानंतर बघा हिऱ्याचे चार उपयोग लिहायचे, हिऱ्याचे कोणतेही चार उपयोग लिहायचे. त्याच्यानंतर बायोगॅस निर्मिती प्रक्रियेतले दोन टप्पे लिहिणं, बायोगॅस निर्मितीचे दोन टप्पे तिथं स्पष्ट करायचे. कशा प्रकारे बायोगॅस निर्मिती केली जाते त्याचे दोन्ही टप्पे स्पष्ट करायचे. आता बघा प्रश्न क्रमांक तीन, आकृतीचं निरीक्षण करायचं आणि त्यावरनं अल्फा बीटा गॅमा ची गुणवैशिष्ट्ये दर्शवणारी सारणी पूर्ण करायची, म्हणजे हा तक्ता पूर्ण करायचा आहे अल्फा बीटा आणि गॅमाचा. कसे असते त्यांचे काय काय गुणधर्म असतात या तिन्हीच्या बाबतीत ते स्पष्ट करायचे. आता बघा सहसंयुज संयुगाचे गुणधर्म लिहायचे, काय येतात ते. नितीजाला वीज चमकल्यावर चार सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल? वीज झाल्यापासून किती सेकंदानंतर आवाज आला? चार सेकंदानंतर, तर तिचं अंतर किती असणार आहे त्या विजेपासून? खालील आकृतीचं निरीक्षण करा आणि गोलीय आरशाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांच्या किरणाकृती काढण्यासाठी प्रकाश परावर्तनाच्या नियमावर आधारित नियम स्पष्ट करा. म्हणजे कार्टेशियनचे जे नियम आहेत ते इथं स्पष्ट करायचे तीन गुणांचे, सॉरी कार्टेशियनचे नव्हे तर आपाती किरण आणि परावर्तित किरण याचे पहिला नियम, दुसरा नियम आणि तिसरा नियम. प्रकाशाचे परावर्तनमध्ये ही आकृती आहे आणि त्याच्या खाली नियम आहेत ती, तर ते तिथं लिहिणं अपेक्षित आहे. अग्निशामक यंत्राची आंतररचना काढून त्यामध्ये वापरलेले पदार्थ व रासायनिक अभिक्रियेचे कार्य स्पष्ट करा. दुर्गंधीनाशक म्हणजे काय आणि दुर्गंधीनाशकात कोणत्या पदार्थाचा वापर होतो आणि डीओ जो आहे त्याचे प्रकार सांगायचे. त्यानंतर बघा मानवी कर्णाच्या प्रमुख तीन भागांची रचना आणि कार्य स्पष्ट करायचे. गोलीय आरशांमुळे तयार होणाऱ्या परावर्तनासाठी वापरण्यात येणारे चिन्ह संकेत आकृतीसहित स्पष्ट करायचे. तर कोणताही एक उपप्रश्न पण तयारी मात्र दोन्हींची करा. कोळशाचे प्रकार सांगून त्याचा उपयोग लिहायचे आहेत किंवा पावडर कोटिंग आणि ॲनोडायझेशन या दोन्ही क्रियांमध्ये असणारं साम्य आणि त्यामध्ये वापरण्यात येणारे पदार्थ, प्रत्यक्ष घडून येणारी प्रक्रिया सविस्तर स्पष्ट करायची. ओके, तर अशा प्रकारे ही चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. परीक्षेला जाण्यापूर्वी नक्की बघा. आणखीन एक विज्ञान व तंत्रज्ञान भाग एकची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघू शकता. प्रश्नपत्रिका दुसरी. Thank you.